पर- देशाचं परराष्ट्र धोरण ठरवत असताना राजनय हा अत्यंत महत्वाचा भाग आहे आणि राजनय चांगला व्हावा याबद्दल देशातल्या कुठल्याही नागरिकाचं मत वेगळं असण्याचं काही कारण नाहीये.
हम्म
त्यामुळे प्रत्येकाला तुम्हाला राजकारणच करायचंय का, तुम्हाला राजकारणच करायचंय का, असं ओढून ताणून ज्या वेळेला उपाध्यजी म्हणतात त्यावेळेला उपाध्यजींना पहिल्यांदा काही प्रश्न विचारले पाहिजे किंवा भाजपाला काही प्रश्न विचारले पाहिजे की की अंतर जगाला तुम्ही सांगायला निघालेले आहात की भारताने हे युद्ध कसं लढलेलं आहे किंवा भारत कसा पाकिस्तानच्या कागाळ्यांच्या विरोधात उभा आहे, परंतु हे युद्ध लढताना या युद्धाला लीड करणाऱ्या सोफिया कुरेशी यांच्याबद्दल यांचे भाजपाचे मंत्री विजय शाह जे अत्यंत बेताल वक्तव्य करून गेले त्याच्याबद्दल भाजपाने काय भूमिका घेतली?
विचारा ना, विचारा ना. हम्म हम्म हम्म
भाजपा देशवासियांना याच्याबद्दल भाजपा इतकी मौन बाळगून का असते? जिथे सर्वोच्च न्यायालयाने विजय शहाला एवढं फटकारलं तिथे अरे तुम्ही देशवासियांना हा विश्वास देऊ शकत नाही आणि आंतरराष्ट्रीय गप्पा मारायला निघालेले आहात. दुसरी गोष्ट, आधी देशवासियांना विश्वास द्या की आंतरराष्ट्रीय या पातळीवरचा जो काही भारत आणि पाकिस्तानचा जो युद्धविराम होता त्या युद्धविरामाची घोषणा ट्रम्पने कोणत्या नात्याने केली?
हम्म हम्म
ऑल पार्टी मीटिंग, एकाही मीटिंगला का मोदीजी उपस्थित राहिले नाही? अगदी युद्धविरामाच्या घोषणेला सुद्धा का का त्यांनी कल्टी मारली?
हम्म
अगदी अठ्ठावीस मिनिटांच्या भाषणामध्ये जाणीवपूर्वक आपण खरंच नेमकं पाकिस्तानचं किती नुकसान केलंय, केलंय की नाही केलंय?
हम्म
कराची इस्लामाबाद ताब्यात घेतला असा जो त्यांचा गोदी मीडिया प्रचार करत होता त्या गोदी मीडियाचं किती खरं किती खोटं?
ताई, पण लष्कराने सांगितलं ना, सोडून द्या बाकी कोण काय म्हणलं, लष्कराने पुरावे दिले ना, विरोधकांना अजून पुरावे कसले पाहिजेत?
थांबा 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 गोदी थांबा थांबा, नाही नाही कसले पुरावे पाहिजेत? अरे तुम्ही फिलाडेल्फियाचं चित्र इकडचं चित्र म्हणून दाखवता, तुम्ही युक्रेन मधलं स्टेडियम हे कराचीचं स्टेडियम
काय ताई,
नाही नाही,
म्हणून दाखवता.
काय काय ताई, काय भाषा बोलताय तुम्ही?
काय सांगताय तुम्ही, काय बोलताय?
ताई, अहो ताई, सैन्याबद्दल इतका अपमान.
आणि आणि थांबा, आणि तुमच्यामध्ये बोललेली नाही, मी तुमच्यामध्ये बोललेलीच नाहीये.
ताई, तुम्ही थेट कुठली भाषा वापरताय? फिलाडेल्फियाला चित्र इकडे म्हणून दाखवत आपल्या सैन्याचा अपमान करताय.
आता मला आता मला माझं म्हणणं पूर्ण करू द्या.
या देशाच्या सैन्याचा अपमान करण्याची भूमिका तुम्ही घेताय, ही उद्धव ठाकरेंची भूमिका आहे का?
अजिबात नाही, तुम्ही नका सैन्यांबद्दल
तुम्ही
त्यांचं म्हणणं ऐकूया.
बोलू.
बोललात नाही, एक मिनिट, त्या
आधी विजय शहाचं काय
मी मी प्रश्न विचारतो.
बोलल्यात, त्या बोलल्यात असं नाहीये, त्या बोलल्या कुठला तरी फोटो काढून ट्विटर लावता.
करणार आहात ते सांगा आणि मग बोला. आधी विजय शहाचं काय करणार आहात ते बोला आणि मग सांगा.
हे हे या सैन्याने आपल्या सैन्याचा
तुम्ही तुम्हाला
नाही नाही, आपण
अपमान केलाय, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही ताई.
मान अपमान कळतच नाही. तुम्ही काय सैनिकांबद्दल बोलणार?
ताई, उद्धव ठाकरे सरकारची भूमिका आहे का की तुम्ही जाहीरपणे म्हणताय कुठला तरी फोटो काढून ट्विटर दाखवताय, ही भूमिका घेताय तुम्ही?
आधी सोफिया कुरेशी यांच्याबद्दल बोललेल्या विजय शहाचं काय करणार आहात ते सांगा. आधी विजय शहाचं काय करणार आहात ते सांगा.
नाही नाही, मला सांगा, नाही प्रश्न सांगा.
तुम्ही तुम्ही नंतर बोला. आधी विजय शहाचं काय करणार ते सांगा.
तुम्ही भारतीय सैन्याचा ढळढळीत अपमान या ठिकाणी जाहीरपणे करता आहात, हे विसरता का?
त्या विजय शहा मुर्दाबाद इथे बोलणार आहात का?
माझं म्हणणं आहे पुन्हा एकदा त्यांचं रेकॉर्डिंग करून ऐकून परत दाखवा, त्यांचं विधान परत दाखवा, ते काय बोललेत.
विजय शहाचा राजीनामा घेतला पाहिजे तुम्ही सांगणार आहात का? तुम्ही काय सांगताय? तुम्ही विजय शहाचा राजीनामा घेणार आहात का?
विलास, हे खूप गंभीर आहे आणि ही उद्धव ठाकरे सरकारची, उद्धव ठाकरे गटाची भूमिका आहे का
तुम्ही विजय शहाचा राजीनामा घेणार आहात का? तुम्ही विजय शहाचा राजीनामा घेणार आहात का?
ठीक आहे, ठीक आहे, मी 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 ताईंना स्पेसिफिक विचारतो, मी स्पेसिफिक.
सैन्यावरती?
तुम्ही विजय शहाचा राजीनामा तुम्ही विजय शहाचा राजीनामा घेऊन दाखवा आणि मग बोला.
मी विलास, या शो मध्ये भारतीय सैन्याचा अपमान करण्याचं काम
हम्म
कुणाला सांगताय तुम्ही या सगळ्या गप्पा?
उद्धव ठाकरे गटाकडून करण्यात येत आहे,
तुम्ही या गप्पा
त्यांचं
हे त्यांच्या हे
कुणाला सांगताय?
म्हणणं ऐकू द्या, मी मी
विजय
उद्धव ठाकरेंची
त्यांना प्रश्न
शहाचा आधी राजीनामा
भूमिका आहे तुम्ही सांगा,
विचारतो.
घेऊन दाखवा तुम्ही.
ही त्यांची भूमिका आहे का?
हम्म
सोफिया या देशाच्या या देशाच्या सैन्याबद्दल इतक्या बलिष्ठ पद्धतीबद्दलचा मान आणि सन्मान कुठे गेलेला असतो?
हे त्यांनी माफी मागितली का? असं असं कसं चालेल? त्या थेट म्हणतात कुठला तरी फिल्डरला फोटो इकडे लावताय, करायचंय. विलास,
तुम्ही विजय शहाचा
ताई ताई
सैन्याचा अपमान करण्याचं
राजीनामा घेऊन दाखवा,
ताई मी विचारतो
काम
मग बोला.
मी विचारतो.
काय केलं?
तुम्ही विजय शहाबद्दल काय केलं ते सांगा.
सैन्याचा अपमान करण्याचं कारण काय?
तुम्ही प्रदीप पुरोहितांचं काय केलं ते सांगा.
माझा अतिशय मूलभूत प्रश्न आहे, माझा अतिशय मूलभूत
तुम्ही अनुराग ठाकूरचं काय केलं ते सांगा.
ताई
प्रश्न आहे,
तुम्ही भिडूंचं काय
ताई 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 एक एक
या सैन्याचा
केलं ते सांगा.
मिनिट, एक मिनिट, मी सगळे मी
अपमान
आधी भिडूंचं या त्यांचं
सगळे
करण्याचा बेसिक आहे. तुम्ही मी शांत ऐकून
पूर्ण होऊ द्या.
ठीक आहे, त्यांचं
घेऊ
तुम्ही विजय शहाचा राजीनामा घेणार
म्हणणं एकदा पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला उत्तर देतो.
नाही
आहात का ते सांगा.
त्यांचं म्हणणं होऊ द्या,
तर असं नाही चालणार.
विजय शहाचा राजीनामा घ्यायचा आणि मग सैन्याच्या सन्मानाची
विलास, तुम्ही ते सैन्याचा अपमान का केला त्याबद्दल तू बोलायला की नाही?
मी विचारतो
त्यांची.
ते वाक्य आहे
आधी
त्यांना, मी विचारतो
त्यांचं,
विजय शहाचा राजीनामा
त्यांना,
वाक्य आहे त्यांचं की कुठला तरी
देऊन दाखवा तुम्ही.
मी त्यांना
फोटो लावताय, ही
तुम्ही खोटं सांगताय.
विचारतो, मी त्यांना विचारतो.
भाषा आहे? या सैन्याचा अपमान करता तुम्ही अशा पद्धतीने.
विजय शहाचा राजीनामा देऊन दाखवा आधी तुम्ही. तुम्ही विजय शहाचा राजीनामा, तुम्ही कोकणातल्या इलेक्शन गोष्टी करता.
कुठला तरी फोटो आणून इथे लावता, हे सैन्याबद्दल तुमच्या, या सैन्याबद्दल जर ही भाषा तुम्ही करणार असाल तर ते योग्य नाही.
तुम्ही विजय शहाचा राजीनामा तुम्ही आधी विजय शहाचा राजीनामा
या सैन्याने पराक्रम गाजवला आहे, त्या सैन्याचा अपमान तुम्ही करता आहात ताई.
तुम्ही आधी राजीनामा द्या आणि मग बोला.
कुठला तरी फोटो आणून कुठेतरी लावता, ही भाषा कुठली आहे?
तुम्ही काय सांगताय? तुम्हाला काय सैन्याचा करतोय तुम्ही?
हे तुमची भाषा आहे, तुमचं वाक्य आहे. या शो मधलं तुमचं वाक्य आहे ताई, ते
देशाला भेट देणाऱ्या सोफिया कुरेशींच्या बद्दल
अरुणजी, अरुणजी
काढून बघा.
देणाऱ्या विजय शहाला झोपताय
येतो येतो एक मिनिट, एक
कुठला तरी विषय काढून करताय.
तुम्ही विजय शहाचा आधी राजीनामा द्या.
मिनिट.